नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी Kalidas Parthe. आज आपण जाणार आहोत देवघर या ठिकाणी. मी तुम्हाला देवघर धरणाविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. आज आपण आमच्या गावामध्येच उभा आहे, म्हणजे आपले सुप्रसिद्ध पुणे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध दुर्गामाता हॉटेल या ठिकाणी आपण उभे आहोत. आणि हा माझा मित्र ओमकार पार्टे सध्या इंजिनिअरिंग करत आहे आणि इंजिनिअरिंग करता करता तो कुठे बरं कुठे कुठे जॉबला आहे? IT कंपनीमध्ये जॉबला आहे आणि तो सध्या सॉफ्टवेअर इंजिनिअरचं काम करत आहे. आणि गावचं वातावरण खूप असं सुंदर झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता, आपण चाललेलो आहे निगुडघर या ठिकाणी. भोर तालुक्यापासून आपले देवघर धरण 20 किलोमीटर अंतरावर आहे आणि आपटी गावापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आहे. आपण थोड्याच वेळात तिथे जाणार आहोत आणि त्या ठिकाणची माहिती मी तुम्हाला देणारच आहे. आपण आलो आहोत निगुडघर या ठिकाणी पोहोचलो आहोत आपण. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण पोहोचलेलो आहोत देवघर या ठिकाणी. धरण असं मस्त तुडुंब भरलेलं आहे. यावर्षी खूप पाण्याचा साठा हा कमी प्रमाणात होता, परंतु पाऊस 4 दिवसामध्येच पावसाने हे धरण पूर्ण 100% भरलेलं आहे. असं वाटत होतं की या धरणाचा पाणी पुरवठा पूर्ण उन्हाळभर पुरेल की नाही असं एक मनात संकोच होता, परंतु 4 दिवसामध्येच हे धरण पूर्णपणे भरलं आहे. आणि आता या ठिकाणी आपण तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवत आहे. हा माझा मित्र ओमकार पांडे. मस्त आता केस वगैरे कापून आम्ही पुढे चाललेलो आहोत. आता मी तुम्हाला धरणाचा आतील भाग दाखवणार आहे. धरण पूर्णपणे भरलेलं आहे, पण जिथपर्यंत पाणी आहे तिथपर्यंत मी तुम्हाला जवळ जाऊन धरणाचा भाग दाखवणार आहे. हाच आपला देवघरला जाण्याचा रोड आहे, सरळ महाड रोड आहे आणि या ठिकाणी देवघरची पाटी लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला इथे एक छोटासा आतमध्ये जाण्यासाठी रोड आहे, त्या रोडने आपण आतमध्ये जाणार आहोत. फक्त रोडला जाताना रोड थोडासा खराब आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या आणि रोडने जाताना व्यवस्थित जा.
रोड छोटासा आहे, त्यामुळे जर तुम्ही चारचाकी गाडी आणत असाल तर पावसाळ्याच्या दिवशी तुम्ही ही गाडी वरती देवघरची पाटी लावली आहे त्या ठिकाणी तुम्ही पार्क करू शकता.
बिबट्या आला पाहिजे, खाल्ला पाहिजे.
जर खाली आणली तर गाडी वळवण्यासाठी तुम्हाला त्रास होऊ शकतो, त्यामुळे शक्यतो वरतीच गाडी लावा आणि पायी चालत खाली या. पर्यटकांना एक महत्त्वाची सूचना की तुम्ही येता असे बॉटल्स वगैरे आणता सोबत, कचरा करता, तशा प्रकारे कोणताही कचरा करू नका, कारण निसर्ग हा आपल्यासाठीच आहे आणि पर्यावरणाची सुरक्षा करणं हे आपलं देखील कर्तव्य आहे. त्यामुळे आपला कचरा आपण आपल्या बॅगेमध्ये ठेवून आपल्या घरी घेऊन जा. फायनली आपण धरणाच्या आतमधील भागात पोहोचलेलो आहे आणि मी तुम्हाला आता देवघर धरण दाखवणार आहे. तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा.
ते ब्लॉग राहू दे, माझे फोटो काढ.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध देवघर धरण तुम्ही बघू शकता. आणि हे आमचे कॅमेरामॅन ओमकार पार्टे खूप अतिशयरित्या चांगले कॅमेरामॅन आहेत. आता त्यांच्याकडेच मी व्हिडिओ शूट करण्यासाठी देणार आहे. सध्या IT कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करत आहेत. धरणाच्या बाजूने सुद्धा खूप झाडे वगैरे आहेत, मस्त अशी हिरवळ पसरलेली आहे आणि पावसाळ्यातला हा जो हिरवागार निसर्ग बघण्याची जी मजा असते ती काही थोडी वेगळीच असते. त्यामुळे पर्यटकांनी इथे आमच्या देवघर धरणाला भेट अवश्य द्या, परंतु भेट देत असताना तुम्ही तुमच्यासोबत आणणारा हा कचरा जो आहे तुम्ही तुमच्यासोबतच घेऊन जा, इतर कुठेही टाकू नका. आणि खास करून या ठिकाणी तुम्ही दारू वगैरे तर अजिबातच पिऊ नका. आणि या ठिकाणी धरणा ठिकाणी आल्यावरती तुम्ही कोणीही या ठिकाणी स्विमिंगचा प्रयत्न करू नका आणि शक्यतो स्विमिंगसाठी कोणीही उतरू नका, कारण धरण खूप खोल आहे आणि या ठिकाणचा पाण्याचा अंदाज तुम्हाला येऊ शकणार नाही. त्यामुळे शक्यतो इथे पोहणं टाळाच तुम्ही. आणि जे तुम्ही इथे दारू वगैरे पित असाल तर पिऊ नका. मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी या अशा बिअरच्या बॉटलच्या काचा आहेत, तर या काचा जे दुसरे पर्यटक आहेत त्यांना सुद्धा लागू शकतात, त्यांचा पाय कापू शकतो. त्यामुळे आपणच आपली काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, देवघर धरण हे आपले प्रसिद्ध असून याच ठिकाणी काही वर्षापूर्वी दापके घर आणि साळव ही गावं या ठिकाणी राहत होती, परंतु या ठिकाणी धरण झाल्यामुळे आपल्या सातारा भागामध्येच त्यांना त्यांचे पुनर्वसन केले आहे. या ठिकाणी भरपूर गावे बसली होती आणि तुम्ही बघू शकता आता देवघर धरण हे पूर्णपणे भरलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी या, मजा करा, एन्जॉय करा, परंतु ज्या ठिकाणी तुम्ही येता या ठिकाणी फक्त एवढंच करा की कचरा करू नका.